बरं भैया, मला एक बोलायचं की आता बीड लोकसभेमध्ये जे की आता पाहिलं तर आपले बबन भाऊ गीते हे पण शरद पवार गटामध्ये, ते पण महाविकास आघाडीमध्ये, ह्यांचा काय परिणाम होईल का आणि बजरंग आप्पा सोनवणे ह्यांना परळी विधानसभेमधले काय मतदान पडतील का, काय बोलाल?
महाराष्ट्र राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष बबन भाऊ गीते बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासाठी रात्रंदिवस प्रचार करीत आहेत. सध्या त्यांच्यासोबत आम्ही पण आहेत, पण अं, बजरंग बाप्पा सोनवण्यासाठी परळी मतदारसंघ पूर्ण अं, <clears throat> फायदेशीर राहील आणि अं, बजरंग बाप्पा सोनवणे परळी मतदारसंघातून लीडनच येणार. परळी मतदारसंघातून बजरंग बाप्पा सोनवणे यांना लीड मिळणार शंभर टक्के बबन भाऊ गीते यांच्या माध्यमातून. आणि नंतर बज बबन भाऊ गीते असतील, आपले आदरणीय फुलचंदजी कराड स- साहेब असतील आणि गुट्टेताई असतील, ह्या त्रिमूर्ती आहेत. त्रिमूर्तीच्या अं, माध्यमातून परळी मतदारसंघातून खूप लीड मिळणार ब- बजरंग बाप्पा सोनवणे यांना, एवढंच मी सांगू शकतो.
म्हणजे बबन भाऊ गीते हे म्हणजे एकदम ताकद लावून बजरंग आप्पा सोनवणे यांना कशा प्रकारे लीड लीड मिळवायची ही पूर्ण ताकदीनं त्या ठिकाणी ते प- परळी विधानसभेमध्ये काम करतील आणि खरंच ते कामाला पण लागलेत असं वाटतंय. आणि ते त्यांच्या कार्याचा जो क- आपण जे उल्लेखा जर पाहिला तर खरंच त्यांच्या सोबत जवळपास आहे ना परळीमधली पूर्ण संख्या असते. ज्यावेळेस ते मार्केटमध्ये फिरत असताना, कुठं पण फिरत असताना त्यांच्याकडे असंख्य तरुणांचं लक्ष असतंय, त्याबद्दल काय बोलाल?
नाही, काम तसं आहे ना, पूर्ण ग्राउंड लेवल पर्यंत बबन भाऊ गीते यांचं काम आहे. आणि <clears throat> असं नाही की बबन भाऊ गीते यांना तुम्ही रात्री बारा वाजता मी फोन करा, तुमची अडचण असेल, पहिला फोन जर त्यांनी नाही उचलला तर विषय नाही, पहिला फोन ते उचलतात, कारण पूर्ण गरिबाची गोरगरिबाची जाण आहे बबन भाऊ गीते यांना. आणि बबन भाऊ गीते हे आता राष्ट्रवादीमध्ये आलेत, कारण पहिली जनक्रांती सेना होती. जनक्रांती सेनेच्या माध्यमातून पूर्ण अं, घरोघरी अं, आपला बीड जिल्हा असेल आणि परळी तालुक्यामध्ये कोरोना काळामध्ये बबन भाऊ गीते यांनी अं, प्रत्येक गावोगावी अं, आपल्या अं, किट किट असतात ना, अन्नधान्याच्या किट असतात, प्रत्येक गावागावामध्ये परळी तालुक्यामध्ये जवळपास किट वाटप केले. साठ हजार किटचं बबन भाऊ गीते यांनी परळी तालुक्यामध्ये वाटप केलेलं आहे. आणि गोरगरिबांच्या कोरोना काळाच्या पिरियडमध्ये, कोरोना काळ असा पिरियड होता की माणूस माणसाच्या जवळ जात नव्हता, त्यावेळेस आदरणीय बबन भाऊ गीते प्रत्येकाच्या जवळ जाऊन त्यांची विचारपूस करीत त्यांना जिथे अडचण असेल तिथं बबन भाऊ गीते मदत करत होते. आणि हेच जन जनता गोरगरीब लोक त्यांच्या पाठीशी राहणार आहेत आणि त्याच माध्यमातून बजरंग बाप्पा सोनवणे यांना लीड मिळणार आहे.
पाहिलं तुम्ही, कार्यक- कार्यकर्त्यांची अशी भावना आहे की ही जी बीड लोकसभेमध्ये जे की महायुतीच्या अं, पंकजा मुंडे आणि महाविकास आघाडीचे बजरंग अप्पा सोनवणे हे आहेत, तर ह्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये एकदम अशी अ, चुरशीची लढत होणार आहे. आणि आता बोलत होते भैया की जवळपास जे बबन भाऊ गीते परळी विधानसभेमधले ते जास्तीत जास्त अ, ब- बजरंग अप्पा सोनवणे यांना दोन लाखाच्या फरकाने जवळपास लीड देण्याचं त्यांचं काम चालू झालं आहे. त्यांचा विक- त्यांचं जे अ, प्रत्येक कार्यकर्त्याची भेट वगैरे घेणं हे प्रचार सध्या चालू झाला आहे असं कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. एम एन न्यूज चोवीस तास साठी माझे नरोटे, बीड. स्टॉप करा.